पडला ना, बायोमिक्स पाण्यात मिक्स करून जरी सोडलं तुम्ही, माती थांबल असं, तर हे जिवंत बुरशी आपल्या शेतामध्ये वाढत जाईल. आणि एकदा आपल्या जमिनीत वाढली तर पूर्ण जे फायटोप्थेरा नावाची जमीन बुरशी आपल्या जमिनीत वाढलेली आहे तिला अटकाव हे बायोमिक्स करू शकतं, कारण अकरा प्रकारच्या बुरशीवर हे औषध काम करतं. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं राहील की गावामध्ये जेवढं जास्त होईल तेवढं शेतकऱ्यांनी बायोमिक्सचा वापर करावा. खताच्या बाबतीमध्ये खत प्रत्येक दुकानात मुबलक प्रमाणामध्ये आहे. खताची मशीनची पावतीचा आग्रह धरा, मशीनची पावती मागा. अगोदर कसं इथं व्हायला लागले, अगोदर शेतकरी बुक करायला लागले, हे माझे पैसे घ्या आणि मला पाऊस पडला की खत द्या. त्याच्यामुळे तुम्ही ते पावती मागतच नाही. आणि याच्यामध्ये मग दुकानदार काय भावाने द्यायला लागले हे तुम्हाला कळत नाही. ज्यावेळेस तुम्ही मशीनमध्ये पावती येईल त्यावेळेस ऑथेंटिक भाव तुम्हाला माहिती होतो आणि भाव माहीत झाल्यावर तुम्ही तेवढेच पैसे द्याल ना. आता एकतर तुमची ओळख आहे किंवा उधारी आहे. दुकानदार काय करायला लागले तर आता माल द्यायला लागले तर यांच्यावर असे झाले की पैसे घ्यायला लागले. मग हे आता तुम्ही जाऊ द्या म्हणून सोडून द्यायला लागले. पण नगदीवाले जे शेतकरी आहेत म्हणजे मशीनची प्रिंटचा आग्रह धरा, मशीनची प्रिंट आणि भाव विचार, म्हणजे तिथं सगळ्यांना बोर्डावर भाव आणि स्टॉक लिहायला सांगितलेला आहे आम्ही.
नव्याण्णव टक्के नक्कीच आहे साहेब. आता उधार कुणी देईना गेले, कुणी देईना गेले.
उधार नाहीच.